दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
हरकुळ बुद्रुक येथील नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी धावले आमदार नितेश राणे. नुकसानग्रस्त कुटुंबांना सिमेंट पत्रे आणि छताची कौले केली घरपोच. वादळी वाऱ्यात हरकुळ बुद्रुक येथील पंधरा ते वीस कुटुंबाच्या घरांचे झाले होते मोठे नुकसान. कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील शेखवाडी व खडकवाडी येथे वादळी वाऱ्यात नुकसान झालेल्या कुटुंबाच्या मदतीसाठी भाजप आमदार नितेश राणे धावून गेले. या ठिकाणच्या पंधरा ते वीस घरांचे नुकसान या वादळी वाऱ्यात झालेले होते. घरांचे छत, छताचे पत्रे, कौले वाऱ्याने उडून गेली होती, तर काहींच्या घरावर झाडे पडून नुकसान झाले होते. या सर्वांना मदतीचा हात म्हणून सिमेंट पत्रे आणि छताची कौले आमदार नितेश राणे यांनी तातडीने घरपोच केली. यावेळी भाजप उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी माजी उपसभापती बुलंद पटेल, राजू पेडणेकर, चंद्रकांत परब, इम्रान शेख, अनिल खोचरे, आबा खोचरे, बडेमिया शेख यांच्यासह सरफराज शेख, बशीर शेख, सईद शेख, नूर मोहम्मद शेख, आबिदाबा शेख, सफराज शेख, सलाम शेख, हुसेनबी शेख, नियामत पटेल यांना पत्रे, तर बाबू पटेल, चांद पटेल, नयाब पटेल, राफार पटेल, याकूब पटेल, रमीज पटेल, हमीर पटेल, सुलतान पटेल, सईद नाईक, अब्बास शेख, इम्रान शेख, गुलाब शेख, अब्दुल शेख, शोएब पटेल, नासिर पटेल, सरफराज शेख, शनीफ शेख, मोहसिन शेख, मुक्साना नाईक, शाहरुख शेख यांना कौले व पत्रे देण्यात आले. दरम्यान या सर्वच नुकसानग्रस्त कुटुंबियांनी आमदार नितेश राणे यांचे आभार मानले आहेत.
ला हरकुळ बुद्रुक गावचा शेखवाडी गावचा र- रहिवासी स्थायिक असून आमच्याकडे जो प्रसंग काल उद्भवला, पंधरा एक घरं उद्ध्वस्त झाली आणि आम्हाला पाणी लाईट नसल्यामुळं गव्हर्नमेंटची माणसं सगळी येऊन गेली, पण त्यांनी काही सहकार्य आम्हाला केलेलं नाही. फक्त आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांनी तात्काळ इथं कौलं आणि चिरे कौलं आणि हे पत्रे पाठवून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही दोन्ही वाडी करणं खडकवाडी आणि शेखवाडी या लोकांकडनं मी त्यांचे आभार मानून असंच आम्हाला सहकार्य करत राहावं त्यांच्याकडे मी विनंती करतो.
काल या ठिकाणी शेखवाडी आणि खडकवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये वादळ झालं होतं आणि आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या घराचे पत्रे कौलं या ठिकाणी उडून गेली होती. सन्माननीय आमदार राणे साहेबांना या ठिकाणी आम्ही पाहणी केल्यानंतर कळवलं आणि राणे साहेबांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की या लोकांना तात्काळ जी लागणारी मदत आहे ती या ठिकाणी मी स्वतः करणार आहे. त्याप्रमाणे आज राणे साहेबांनी, सन्माननीय आमदार राणे साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ साडेतीन हजार कौलं पाठवली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ दोनशे सिमेंटचे पत्रे या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे आताच कलेक्टर या ठिकाणी येऊन गेले. कलेक्टरना पण सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी सूचना केल्या होत्या की आपण तात्काळ या ठिकाणी भेट द्यावी. तशी आता कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण सर्वजण ज्ञात आहात की या ठिकाणी शासनाच्या जी आर प्रमाणे किंवा शासनाच्या जी आर प्रमाणे आपल्याला मदत किती मिळू शकते ही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. परंतु आमदार साहेबांनी सरकारमधील मंत्री महोदयांशी बोलून, पालकमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी खास तरतूद करण्यासाठी प्रयत्नात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आमदार साहेब तेही करतील, त्याबद्दल आम्हाला कुठचीही शंका वाटत नाही. आणि मी खास करून आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार एवढ्यासाठीच मानेन की काल सांगितल्यानंतर आज तात्काळ सकाळी या ठिकाणी सांगून या ठिकाणी कौला आणि पत्रे या ठिकाणी पाठवून दिले, त्याबद्दल मी स्वतः राणे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
Number one Nirdhar news, Kankavli.